हा, तेच तर.
सात तिथं सात बांधले, दोन दोन होंड्या अन बाकी सगळ्या शिंगाड्यात. दुसऱ्या येताच येत, एक तिसऱ्या येताची, तिसऱ्या येताची सोडून दुसरी बांधतो.
भैया बोल दाखव. वयस्कर नाही काका एक बी त्याच्यात. बर बर.
तोलावरले गाभणी बकरे.
व्हिडिओ फोटो काढ राहिले मला.
फोटो काढ राहिले सगळ्या. एक हुंडी अखंड अखंड कानाची.
नमस्कार मित्रांनो, रंधे भैया शेळीपालन फार्मवरून चाललेले आहेत गाभण शेळ्या टॉपच्या. आता थोडं मागासारखा इकडं मधी घ्या, मधी या, जा मधी, आ, घ्या तिला बी घ्या मधी वडा. बघू शकता मित्रांनो, हे घोडे दिलेले आहे रंधे भैया शेळीपालन फार्मवरून. नमस्कार दादा, या पुढे या.
नमस्कार.
कुठून आले तुम्ही?
बीड.
बीड. गाव कोणतं?
खोकरमो.
खोकरमोहवरून दादा आलेले होते. काय रेटनं घेतले दादा या शेळ्या?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपयाने मित्रांनो शेळ्या घेतलेल्या आहे. अं, शेळ्या बघू शकता तुम्ही, गाभणी शेळ्या आहेत. बाकी शेळ्या आवडल्या?
आवडलं आवडलं.
व्यवस्थित चेक करून घेतल्या?
व्यवस्थित.
तुमच्या हाताने चेक केल्या?
हो.
<clears throat> शेळ्या बघू शकता. जी रिअल किंमत तीच सांगितली का?
हा, रिअल किंमत आहे.
बर बर बर. <clears throat> शेळ्या दाखवा आम्हाला एक एक तुम्ही घेतलेल्या. <clears throat> हे बघू शकता मित्रांनो, ही एक घोडं आहे, बघू शकता माप उंच पूर्णपणा घ्या पुढं. त्याच्यानंतर हे बघा ढवळी शेळी, एकली विकत नाही दादा, पस्तीस हजाराला देत नाही एक शेळी, तोलावर आल्यावर पंधरा दिवस कच्ची. त्याच्यानंतर बघा ही काळी शेळी, बघा वस्तू नाथखुळा, बघा हे माप, हे माप जबरदस्त माप आहे मित्रांनो, पुन्हा पुन्हा नाही येत.
आणि खाली पाय.
<clears throat> किंमत बी एकदम रिजनेबल दिलेली दादाला, बघू शकता. दादा किमतीत नाराज नाही ना काही?
नाही नाही, व्यवस्थित.
एकदम व्यवस्थित. व्यवहारात काय घिजघिज वगैरे येणार गिरायकाला काय सांगशान?
नाही. शंभर टक्के शेळी पालनला रंधेबाया शेळी शेळी पालन फार्मला एक वेळेस नक्की भेट देवी.
नक्की नक्की नक्की. घ्या तिला बाहेर घ्या, ती मधीच पळून पुन्हा. रंधे भैया शेळीपालन फार्मवरती नाथखुळा वस्तू आहे मित्रांनो. या माप बघू शकता, व्हिडिओमध्ये लक्षात येतं का नाही येतं, पण वस्तू म्हणजे वस्तू, क्वालिटी म्हणजे क्वालिटी.
गेले आडी कर.
हे बघा मित्रांनो वंडी शेळी, बघा वस्तू कशी तोलावरली गाभण शेळी आहे. <clears throat> मध्ये घ्या मध्ये, इथं दिसत नाही व्यवस्थित. हा अशी बास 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 बास. बघा वस्तू क्वालिटी, गाभण शेळ्या आहे, माप आहे चार चार सहा सहा दाती शेळ्या आहे, वस्तू एकदम क्वालिटी. आपल्या रंधे भैया शेळीपालन फार्मवरनं चाललेल्या आहे शेळ्या बीडला खोकरमोह. <clears throat> पंचवीस हजार रुपयाने या गाभण शेळ्या दिलेल्या आहे. लोटा त्यांना इकडे
चल कर कर
बघू शकता, हे बघू शकता मित्रांनो, ही एक शेळी आहे गाभण, थोडी कच्ची आहे पण माप बघा कसं आहे.
तिकडून
वस्तू जबरदस्त वस्तू होणार आहे. सहा दात पाठी, दुसऱ्या झोप्यात किंवा तिसऱ्या झोप्यात असेल, पण माप म्हणजे माप आणि क्वालिटी म्हणजे क्वालिटी. दादाच्या छातीला लागती शेळी. एक नंबर क्वालिटी, एक नंबर वान. ओके चालन,
ठीक आहे.
घ्या घ्या बरं गाडीत कट दोन दोन शेळ्या.
चल
नमस्कार ड्रायव्हर साहेब, इकडे या.
नमस्कार.
कुठं चालले आता?
बीड.
बोल कलर लावेल
कसे दिले शेळ्या आता?
शेळ्या पंचवीस हजार रुपये नगाने दिल्या ना.
पंचवीस हजारांना दिल्या.
हो.
आणि किती दिल्या?
दोन वर
सात दिल्या.
किती किलोमीटर आहे?
दोनशे किलोमीटर आहे.
काय भाडं घेतलं?
सहा हजार रुपये.
सहा हजार भाडं.
हो.
लई रिजनेबल.
रिजनेबलच आहे आता.
गिराईक रिजनेबल असल्यामुळं शेळ्या बी रिजनेबल आणि भाव बी रिजनेबल.
हां, भाव बी रिजनेबल.
वडा दादा गाडीकडं, होऊन द्या तुमच्या हातानं बोनी. <clears throat> जय बेरू बाबा, जय बाळू मामा. चला,
चलो.
घोड्याचं माप आहे. रवी मामा, तुम्हाला आवडली होती शेळी?
ही शेळी.
<laughs>
मी एवढं बोललो ती राहणार नाही म्हणून.
ती राहणार नाही. <laughs> गाडी रेडी आहे. हे बघू शकता शेळ्या, माप
ड्रायव्हर गाडी.
<clears throat> सगळंच रेडी आहे. लय जबरदस्त शेळ्या आणल्या त्यावेळेस रंधे भैया ना.
हा गंज पाहून घेऊ, उद्या लावू.
<clears throat> बघा वस्तू बघा ही ही आ
एकत्र राहील ती आणली ती.
नाही ना,
हा बरोबर आहे, तुम्ही घेताच आहे पुढं. हे बघा ही वंडी दाखायची राहिली होती, बघा कशी माप.
ती लाल बुच्ची राहील ना,
बघा वस्तू.
सहा झालं ना,
सात आले ना.
हे हे डाग मारेले.
ती बुच्ची लाल बुच्ची ती सोडली ती
नाही ही
हे बघा एक दोन तीन चार पाच आणि तिकडे मम्मीच्या हातात दोन सात.
कालचीच बुच्ची.
पण माप बघा शेळ्यांचं. दादा पुन्हा एकदा काही नाराजी नाही ना?
नाही नाही नाही.
तुमच्या हाताने चेक केल्या व्यवस्थित तरी आपली गाभांची गॅरंटी राहील.
आमच्याच हाताने चेक केलं. व्यवस्थित व्यवस्थित.
फक्त दोन शेळ्या तुम्हाला कच्च्या म्हणून देईल, ध्यान ठेवा, काय विषय नाही. वडा.
इकडे ये, वडा नका बंद कर.
ओके. हे बघा लोड झालेले आहे, तरी गाडीत जागा भरपूर आहे, अजून दहा शेळ्या बसतील.
हीच फक्त वरची बकरी ना, गाचक्या दोचक्या पलीकडे येऊ शकत.
<coughs> बघू शकता. ओके मस्त आहे एकदम. ओके
चलो बस.
झाली लोड. ओय ओके.
झाली झाली, चला. बस.
रंधे भैया शेळीपालन फार्मवरून चाललेले आहे शेळ्या मित्रांनो, एकदम ओके. बघू शकता. जय बिरू बाबा, जय बाळू मामा, रंधे भाई. Okay okay.
बघा किती मोकळ्या डाकळ्या चालल्या. चालन मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हे बघा शंकर शेठ. नमस्कार मित्रांनो, तर रंधे भैया शेळीपालन फार्मतर्फे बघू शकता न्यू गोठ्यावर ह्या शेळ्या आपण लॉन्च केलेल्या आहे. बाकी कोणतं गाव आहे दादा तुमचं?
बरं
बरगवाडीमध्ये पार्सल केलेल्या आहे आज शेळ्या. तारीख आहे चोवीस जानेवारी, तेवीस चोवीस जानेवारी. रंधे भैया शेळीपालन फार्म बघू शकता मामांनी एकदम मस्त नियोजन केलं. मामा कसं काय शेळ्या
चांगलं
किमतीच्या हिशोबाने योग्य आहे ना?
बरं ते आहे का पोरगा आता
हा हा हा.
लावलेलं आहे.
बाकी आवडल्या ना तुम्हाला शेळ्या?
हो हो हो
एक नंबर. तुमच्या अनुभवातून काय सांगशाल, बकऱ्या कसं काय वाटल्या?
बकरं चांगलं ना.
बरं, हे बघा तीनशे पहिले बोकड बोकड पालन आहे मित्रांनो, जबरदस्तमध्ये बोकड पालन म्हणजे बोकडांची तब्येत पाहून सांगता येतं की बोकडं कशी सांभाळलेली त्यांनी. काही नवीन आणले आणि काही जुन्या शेळ्या आहे त्यांच्या गावरानी. आणि माप आहे जबरदस्त काठेवाडी शेळ्यांचं. चालन, धन्यवाद. सबस्क्राईब करून घ्या, फॉलो करून घ्या. नमस्कार, रंधे भैया शेळीपालन फार्मवरनं चाललेले आहेत काठेवाडी घोडे पुन्हा बीडला. बघू शकता माप, उंच पूर्णपणा. ह्या शेळ्या देतात मित्रांनो एका एका टायमाला दोन दोन अडीच अडीच लिटर दूध. जबरदस्त गाभण शेळ्यांचा जोडा आहेत आणि अशा दादाला पूर्ण सात शेळ्या दिलेल्या आहे. नमस्कार दादा, काय रेटनं घेतल्या शेळ्या?
नमस्कार. पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपयानं मित्रांनो ह्या गाभण शेळ्या दिलेल्या आहेत. बाकी तोल बघू शकता, गाभण शेळ्या आहेत पूर्ण तोलावर आलेल्या, आता लवकरच जणून जातील. <clears throat> गाभणची गॅरंटी आहे आपली, काही विषय नाही. हे बघू शकता माप, उंच पूर्णपणा. शेळ्या पसंत पडल्या दादा?
पसंत पसंत.
तुमच्या हाताने घेतल्या?
हाताने.
व्यवहारात काही घेचघेच <clears throat> येणाऱ्या गिरायकाला काय सांगशाल?
नाही. रंधे शेळी पालन फार्मला एक वेळेस नक्की भेट द्यावी.
शंभर टक्के.
शंभर टक्के.
घरी किती शेळ्या आहेत दादा तुमच्याकडं?
घरी सध्या दोन येतं, बोकडं जास्त आहेत.
बोकडं किती आहे?
बोकडं सात आठ बोकडं, शेळ्या पाटी आहेत बऱ्याच.
बाकीचा आपला व्यवसाय कंटिन्यूच आहे.
हा, कंटिन्यू कंटिन्यू.
<clears throat> दादा बी मित्रांनो बोकडं घेतात, बोकड पालन करतात, जबरदस्त अनुभव आहे त्यांना. असं काही नाही का दादांचं वय बी माझ्यासारखंच आहे, पण हुशार भरपूर आहे दादा, काही विषय नाही. माप बघा तुम्ही शेळ्यांचं. पुढं वाढा ढवळी शेळी. हे बघा वस्तू, आणि पूर्णच्या पूर्ण सात शेळ्या अशाच मित्रांनो याच मापाच्या. आता हे बघा ही एक गेली, <clears throat> अशाच शेळ्या आहे. <clears throat> तोलावरल्या आहे, काही गाब नाही, काही थोडे एक दोन शेळ्या कच्च्या आहे त्याच्यामध्ये. हे बघा ही ढवळी शेळी बी वस्तू. चालन, धन्यवाद.